नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली हायस्कूल व भाई शंतू पाटील ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनातून दाखवली आपली कल्पकता. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या कोडोली हायस्कूल व भाई शंतू पाटील ज्युनियर कॉलेजच्या वतीने राष्ट्रीय विज्ञान दिनाचे औचित्य साधत विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले असून या प्रदर्शनाचे उद्घाटन पन्हाळ्याचे गटशिक्षण अधिकारी शिवाजी मानकर यांच्या हस्ते व संस्थाध्यक्ष अजिंक्य पाटील आणि अशोक पाटील तात्या फाउंडेशनच्या संचालिका पूनम अजिंक्य पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. विद्यार्थ्यांच्या अंगातील कलागुणांना व कल्पकतेला वाव देण्याच्या दृष्टिकोनातून विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले असून यात सुमारे दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांनी आपल्या वैज्ञानिक प्रयोगाचे सादरीकरण या प्रदर्शनात केले होते. या प्रदर्शनात मोबाईलचा वापर तसेच सोशल मीडियाच्या वापराचे चांगले वाईट परिणाम, किफायतशीर सेंद्रिय शेती, वनौषधी, सौर ऊर्जेवर चालणारी वाहने व इतर उपकरणे, हवा, पाणी आणि जमिनीचे वाढते प्रदूषण, पर्यावरण संरक्षण, सूर्यमाला, अंतराळ संशोधन यासह लेख वाचवा, बालमजुरी अशा ज्वलंत विषयावर तसेच हृदय, किडनी, फुफ्फुस, जठर यासारख्या शारीरिक अवयवांची चालणारी प्रक्रिया, वृक्ष संवर्धन, निसर्गचक्र, सकारात्मक दृष्टिकोन, टाकाऊपासून टिकाऊ, आर्टिफिशियल इंटेलिजन्स यासारख्या विविध सामाजिक विषयावर आधारित विज्ञान प्रयोग मांडण्यात आले होते. नव्या पिढीच्या संशोधक वृत्तीतून साकारलेल्या विज्ञान प्रयोगातून विद्यार्थ्यांनी विकसित भारतासाठीचा चांगला संदेश देण्यात आला. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी अभ्यासपूर्ण आणि कल्पकतेतून संशोधन केलेल्या विविध विज्ञान प्रयोगाचे सादरीकरण केले गेले. या विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना पन्हाळ्याचे गटशिक्षणाधिकारी शिवाजी मानकर म्हणाले की सध्याची नवी पिढी ही अत्यंत गतिमान आणि भविष्याचा वेध घेणारी कल्पक विचाराची पिढी असून त्यांच्या या कल्पक बुद्धीतूनच नवनवे संशोधन जन्माला येत असल्याने विकसित भारताच्या निर्मितीसाठीचा याचा फायदा नक्की होणार असल्याचे सांगितले. सर्वोत्कृष्ट विज्ञान प्रयोगांना कैलासवासी अशोक पाटील तात्या फाउंडेशनच्या वतीने बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमास कोडोली विभाग शिक्षण संघाचे अध्यक्ष अजिंक्य अशोक पाटील, अशोक पाटील तात्या फाउंडेशनच्या संचालिका पूनम अजिंक्य पाटील, प्राचार्य एम बी बोरगे, उपमुख्याध्यापक बी पी जाधव, पर्यवेक्षक सी बी शिंदे यांच्यासह संस्थेचे सर्व संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझे नाव मधुरा शिवकुमार गाताडे आणि माझे नाव वीणा अशोक चव्हाण. आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रोजेक्ट केलेला आहे. या प्रोजेक्टमध्ये आपण health care, business, social media, education, robotic technology अशा अनेक गोष्टींचा वापर आपण ए आयद्वारे करतो. हेल्थ केअरमध्ये, मेडिकल फील्डमध्ये ए आयचे रोबोट्स आत्ता आलेले आहेत. ते सोशल मीडियामध्ये ए आयचा वापर आपण करत आहोत आणि एज्युकेशन फील्डमध्ये आपण ह्युमन्स टीचर्सच्या जागी रोबोटिक टीचर्ससुद्धा इन फ्युचरमध्ये आपण वापरू शकतो. ते बिझनेसमध्ये सुद्धा आपण ए आयचा वापर अगदी शॉर्ट पद्धतीने करू शकतो. ते ए आय म्हणजेच काय, तर मानव बुद्धिमत्ता आपल्याला मानव बनवते आणि ए आय हा त्या गुणवत्तेचा विस्तार आहे. ए आय म्हणजेच काय, तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे आपण हे सर्व आपल्याला भविष्यकाळात जे काही लागणार आहे, आर्टिफिशियल ए आय इंटेलिजन्सद्वारे आपण हे सगळं पूर्ण करू शकतो.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.